हे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, प्रसूती झालेली आहे, साडेनऊ लाख रुपये या पाण्याचं यांचं बिल बाकी आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, या आरोग्य केंद्राच्या मोठ्या प्रमाणात खूप कंप्लेंट आलेले आहेत की जेणेकरून कंप्लेंट असं आहे की वर्षभरात फक्त सात महिलांची का की इथले डॉक्टर जो स्टाफ आहे ना तो अक्षरशः निष्क्रिय आहे आणि निष्काळजी आहे. आता ब हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, इथं महिलांची प्रसूती होते, डिलिव्हरी होते. गेल्या सात ते आठ महिन्या इथं फक्त सहा ते सात महिलांची प्रसूती झालेली आहे. वास्तविक पाहता चार लाख लोकसंख्या असणारं हे बदलापूर शहर आहे, कारण की आदिवासी भाग, गोरगरीब भाग जो आहे खूप मोठ्या प्रमाणात इथे येतो. परंतु इथल्या स्टाफ जो आहे तो रात्री आठ वाजता या हॉस्पिटलला कुलूप असतो आणि सांगतो आमच्याकडे पाणी नाही आहे, पाण्याचं साडेनऊ लाख रुपयाचं बिल झालेलं आहे. तर कुठल्याच प्रकारचं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं कनेक्शन कट न करता इथं पाण्याची सेवा ठेवली आहे, तरी हे म्हणतो आमच्याकडे पाणी नाही आहे. लोकांना, गरोदर मातांना जे आशा वर्कर घेऊन येतात त्यांना परस्पर दुसऱ्या ठिकाणी पाठवतात. तिसरा विषय असा आहे की इथून रिफर झालेल्या ज्या महिला गरोदरच्या केसेस ज्या आहेत ना प्रसूती, त्या जवळपास पंचवीस आहेत. म्हणजे इथून इथं जेव्हा महिला येतात ना गरोदर प्रसूतीसाठी, तर हे डॉक्टर लोक सांगतात आमच्याकडे वेळ नाही, आमच्याकडे टाईम नाही आहे, किंवा आमच्याकडे पाणी नाही आहे, आमच्याकडे सुविधा नाही आहे, लाईट नाही आहे, असं नाही, म्हणून ग्रामीणला पाठवतात. तर ग्रामीणना आपल्याला रिपोर्ट दिल्यात अशा पंचवीस आहेत. दरेलठ पगार घेतात हे लोक, आपल्या कर्तव्याची निष्ठा राखत नाही आहेत, म्हणून त्यांना म्हणतात तुम्ही झोपा काढा आता.
आपल्या बदलापूर गावामध्ये हे वैद्यकीय हॉस्पिटल आहे. इथे आजूबाजूच्या पा आदिवासी लोक येतात, गरीब लोक आहेत, त्यांना डिलिव्हरीसाठी हे हॉस्पिटल उपलब्ध करून दिलं आहे गव्हर्नमेंटने. पण इथले सर इथले जे डॉक्टर आहेत ते अजिबात या लोकांची डिलिव्हरी करत नाहीत, बाहेर पाठवतात. ते बोलतात आमच्या इथं पाणी नाही आहे, आमच्या इथं सुविधा नाही आहे, त्यामुळे आम्ही इथं तुमची डिलिव्हरी करू शकत नाही. ते गरीब गोरगरीब ज्यांना खायला मिळत नाही ते लोक बाहेर कशी डिलिव्हरी करणार? आणि दुसरा विषय असा आहे की त्यांची जी सोनोग्राफी असते ती सोनोग्राफीचा पण खर्च हा गव्हर्नमेंट करू शकत नाहीत गरीब लोकांचा, ते बाहेर पाठवतात. आणि बाहेर जे चौदाशे पंधराशे जो चार्ज येतो तो गरीब लोक करतात. मग आणि हे डॉक्टर ते ॲक्च्युली प्रायव्हेटमध्ये पाठवतात, ह्याच्यामध्ये नाही पाठवत की त्या जे गव्हर्नमेंट सुविधा त्या लोकांकडे नाही पाठवत, कारण मग हे लोक प्रायव्हेटमध्ये पाठवत, ह्यांचं काय कमिशन आहे का त्या एजन्सी एजंट एजन्सी वगैरे? हे चुकीचं आहे कुठेतरी. त्यासाठी ह्यांना मी हे काम करू शकत नाही. तर हे लोक इथे राहायचा ह्यांचा हे पण नाही आहे, म्हणजे राहायचा ह्यांचा अधिकार पण नाही ह्या पदावर. त्यासाठी त्यांना आम्ही गाद्या देऊन झोपा काढा, फक्त पगार घेताय गव्हर्नमेंटचे आणि झोपा काढताय आणि लोकांची काही तुम्ही मदत करू शकत नाही. तर अशा लोकांचा मी धिक्कार करते.
पहिली गोष्ट तर मी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं मानते आणि त्या हिशोबाने इथे काम करत असते. प्राथमिक आरो आरोग्य केंद्र बदलापूर येथे काम करताना बरेचसे मला अडथळे सामोरं जावं लागत आहे. या अडथळ्यांमध्ये असं आहे की आमचं कार्यक्षेत्र हे कल्याण उल्हासनगर या ठिकाणी असताना आम्ही इथे कुळगाव बदलापूरच्या रुग्णांना सेवा देत आहोत. आमची खरंच म्हणजे जे काय आरोप आमच्यावर केले आहेत, आता नेमके काय काय आरोप त्यांनी केलेले आहेत हे आम्हाला अजिबात मान्य नाही आहेत. जे काय चालू आहे हे मला बिलकुल पटलेलं नाही आहे आणि मला खरंच भयंकर वाईट वाटलेलं आहे की सणासुदीच्या दिवशी येऊन आमच्याकडे असा कल्ला केलेला आहे. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करीन की असं परत होऊ नये. आम्ही आमची पूर्ण प्रयत्न करत आहोत, आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे इथे रुग्णसेवा देताना. जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे आमचे प्रभारी वैद्यकीय अधिकारी, मी स्वतः व आमचे तालुका आरोग्य अधिकारी व आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी ह्यांच्याबरोबर आमचं नेहमीच पत्रांवर त्या बाबतीत सांगितलं जातं. आमच्याकडे सगळे या गोष्टीचे डॉक्युमेंट्स आहेत, तर पा पाहिजे तर त्यांनी सगळे हे व्हेरीफाय करून घ्यावे. जे काय आरोप आहेत हे बऱ्यापैकी म्हणजे मला मान्य नाही आहेत आणि मला खरंच खूप अपमान झालेला आहे असं वाटतंय. जागतिक महिला दिनानिमित्त माझा सत्कार देखील इथे कर करण्यात आलेला आहे आणि आता असं या गोष्टीला सामोरं जाताना मला फार वाईट वाटतंय.